WPL 2026 Mumbai इंडियन्सची टीम पडलेली आहे बाहेर, तर हे 3 संघ पात्र झालेले आहेत. तर WPL प्लेऑफचे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. मित्रांनो, काल दिल्ली विरुद्ध UP या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना झाला. यामध्ये दिल्लीने विजय मिळवला आणि दिल्लीची टीम प्लेऑफसाठी पात्र झालेली आहे. जर UP वॉरियर्सने विजय मिळवला असता तर मुंबई इंडियन्सची टीम पात्र झाली असती, परंतु मुंबई इंडियन्स यावर्षी WPLमधून बाहेर झालेले आहे. बेंगलोर, गुजरात आणि दिल्ली या 3 टीमा WPL प्लेऑफसाठी पात्र झालेल्या आहेत. बेंगलोरची टीम डायरेक्ट फायनल खेळणार आहे, तर गुजरात विरुद्ध दिल्ली यांच्यामध्ये एलिमिनेटर सामना होणार आहे. हे सामने केव्हा कुठे होणार आहेत हे आपण पाहूया. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर संघाने यापूर्वीच थेट फायनलमध्ये प्रवेश केला आहे, तर गुजरात जायंट्स संघानेही एलिमिनेटरमध्ये आपले स्थान निश्चित केले होते. आता एलिमिनेटर सामन्यात गुजरात जायंट्सचा सामना दिल्ली कॅपिटल्सशी होणार आहे. हा सामना 3 फेब्रुवारी रोजी वडोदरामध्ये होणार आहे. तर यानंतर 5 फेब्रुवारी रोजी फायनल सामना खेळला जाणार आहे. फायनलमध्ये RCBचा संघ एलिमिनेटरमध्ये जो विजेता संघ होतो त्यांच्यासोबत होणार आहे. तर फायनलमध्ये कोण गुजरात जाते का दिल्ली जाते हे पाहणे आता गरजेचे ठरणार आहे. पहिल्या 3 WPLच्या सीझनमध्ये दिल्ली कॅपिटलची टीम फायनलमध्ये पोहोचली होती आणि तिन्ही वेळा दिल्लीला पराभवाचा सामना करावा लागला होता. तर मुंबई इंडियन्सने या WPLमध्ये 2 किताब जिंकलेले आहेत. तर मुंबई इंडियन्सची टीम WPLच्या इतिहासात प्रथमच प्लेऑफ गाठू शकलेली नाही. तर दिल्लीची टीम यावर्षी तर फायनलमध्ये जिंकेल का? सलग 3 फायनलमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.